हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 17 सप्टेंबर 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. सकाळी 11 वाजून 45 मिनिटानंतर पौर्णिमा तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो शततारका नक्षत्र आहे. दुपारी 1 वाजून 53 मिनिटानंतर पूर्व भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो धृती योग आहे. सकाळी 7 वाजून 48 मिनिटानंतर शूल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वधीच करण आहे. सकाळी 11 वाजून 45 मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल, तर रात्री 9 वाजून 56 मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य आपल्या कन्या, क्षमा करा, सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6 वाजून 28 मिनिटानंतर 28 मिनिटांनी आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 38 मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राधे प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायनी शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे मंगळवार वासरे शततारका नक्षत्रे धृती योगे वनिज करणे चतुर्दशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7 वाजून 48 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, ही पौर्णिमा, भाद्रपद पौर्णिमा संपल्यानंतर, शुक्ल पक्ष संपल्यानंतर कृष्ण पक्षाला आरंभ होईल आणि हा संपूर्ण कृष्ण पक्ष भाद्रपद मासाचा हा पितृपक्ष म्हणून आपण सादर करत असतो. आपल्या पितरांना त्यांच्या तिथीवर श्राद्ध कर्म करत असतो. तर या पितृपक्षामुळे कुठल्याही शुभ मंगल कार्यासाठी मुहूर्त उपलब्ध नसणार आहे, हे लक्षात घ्या. जसे की साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश करणे, उपनयन करणे, विवाह करणे, वास्तुशांती करणे, भूमिपूजन पायाभरणी करणे किंवा देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे, या कुठल्याही विधीसाठी आपल्याला मुहूर्त उपलब्ध नसणार आहे. पुढील मासामध्ये ते आपल्याला उपलब्ध होतील मित्रांनो. अशा वेळी आपणास नम्र विनंती आहे की आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा या धार्मिक विधीसाठी प्रयत्न करू नये. जर आपण तो मुहूर्त मानून जर आपण धार्मिक विधी पूर्ण केला तर त्याचे फळ आपल्याला शून्य मिळणार आहे, कारण तो मुहूर्तच नसतो मुळामध्ये. कारण हा पितृपक्षामध्ये कुठलेही धार्मिक कार्य केले जात नाही इतर पितरांच्या शिवाय, श्राद्ध कर्माशिवाय. तेव्हा आपला वेळ आणि पैसा वाया जाण्याची शक्यता आहे मित्रांनो, त्यामुळे आपण हे धाडस करू नये. मित्रांनो, यानंतर आपण पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी 12 वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही. दिनविशेष मित्रांनो अनंत चतुर्दशी आहे. भगवान विष्णूचे एक नाव अनंत आहे, त्यामुळे ही त्यांच्या नावाने ही अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. या दिवशी आपण भगवान विष्णूचे लक्ष्मीसह पूजन करायचे. घरी करा, जर मूर्ती प्राणप्रतिष्ठित असेल किंवा शास्त्रमान्य असेल तर, अन्यथा आपल्याला त्यांच्या मंदिरात जाऊन आपल्याला हे कर्मकांड करायचं आहे. आणि त्यांची स्तुती, मंत्र, स्तोत्र, विष्णू सहस्रनाम वगैरे जे काही आपल्याला आपल्याजवळ उपलब्ध असेल त्याच्या साहाय्याने आपल्याला भगवान विष्णूचे गुणगान करायचे. आणि गणेश बाप्पाचे विसर्जन या दिवशी लोक करत असतात. त्यामुळे आपल्या घरी जर लहान गणेश मूर्ती विराजमान झालेली असेल आणि ती आपण पूर्ण या तिथीपर्यंत ठेवत असाल तर त्यांचे विसर्जन आपल्याला वाहत्या स्वच्छ पाण्यामध्ये करायचंय, पण दुपारी 11:45 वाजेपर्यंतच करायचंय मित्रांनो. त्यापुढे आपण जाता कामा नये, तेव्हाच आपल्याला याचे पूर्ण फळ प्राप्त होईल मित्रांनो. भगवान लक्ष्मी नारायणचे विधिवत पूजन अवश्य करा मित्रांनो. हवे तर आपण वरदाशंकराची पूजा करू शकता. भगवान विष्णूची ही आहे सत्यनारायणी ही आपण नाही करू शकणार, कारण त्यामध्ये आपल्याला भगवंताला बोलावावे लागेल. पण भगवंत हे नागशय्येवर विश्राम करत असल्यामुळे त्यांना आवाहन करणारे पूजाविधी या चातुर्मासामध्ये केले जात नाही. म्हणून ही वरदाशंकराची पूजा आपल्याला करायची आहे, जर करणार असाल तर. मित्रांनो, दुपारी 1:53 मृत्यूयोग आहे. हा जनन शांती संबंधी मृत्यूयोग आहे. लहान बाळांच्या जे काही बाळे पैदा होतील या वेळेपर्यंत त्यांची जनन शांती आपल्याला 12व्या दिवशी विधिवत पंडिताच्या माध्यमातून घरी करायची आहे. आणि हा योग याच पंचांगात दिलेला असतो, पुढे आपल्याला लक्षात राहणार नाही मित्रांनो. त्यामुळे हे करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या बाळाचे जीवन सुख शांतीने भरून जाईल मित्रांनो. सकाळी 11:45 ते रात्री 9:56 भद्रा योग आहे. त्यामुळे महत्वाची कामे शक्यतो या काळामध्ये करू नका, कारण त्यात अपयश येण्याची शक्यता आहे मित्रांनो. इतर वेळेत कराल, इतर वेळेत म्हणजे त्याआधी कराल तर 12 वाजेच्या आत कराल तर आपल्याला शक्यता आहे यश मिळण्याची मित्रांनो, पण त्यानंतर नाही. पौर्णिमा श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो. या तिथीवर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म आपल्याला पंडिताच्या माध्यमातून विधिवत अपराह्न काळी घरी किंवा तीर्थक्षेत्री करायचे आहे, हे लक्षात घ्या. तेव्हाच आपली पितर सेवा ही पितरांपर्यंत पोहोचेल आपल्या आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल, आपले जीवन अधिक सुलभ बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर दुपारी 11:45 नंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला काही नव्याने होम या कर्मकांड करायचे असतील तर करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याची खबरदारी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे. राहुकाळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत. या काळामध्ये आपण शक्यतो महत्वाची कामे टाळायची. भद्रा तसा पूर्ण दिवसभर आहे 12 वाजल्यापासून, त्यामुळे प्रश्न येत नाही मित्रांनो. तरी देखील हा काळ त्यातल्या त्यात सूक्ष्म काळ आहे, यामध्ये तर अजिबात आपल्याला महत्वाची कामे करायची नाही, कारण त्यात आपल्याला अपयश पाहण्याची शक्यता जास्त असते. प्रमुख वक्री ग्रह मित्रांनो, शनी ग्रह सध्या वक्री आहे. जवळजवळ 18 नोव्हेंबरच्या दरम्यान तो स्तंभी होईल 1-2 दिवसात आणि नंतर मार्गी होईल. तेव्हा असा गोचर शनी वक्री ज्यांना जसा असेल त्याप्रमाणे तो शुभाशुभ फळे देणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम महादेव.